मनापासून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज काँग्रेसचे आपले तेज तर्रार युवा नेते सचिन पोटे यांचं शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जान्हवीताई पोटे यांचंही मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर कौस्तुभ किशोर देसाई, कस्तुरी कौस्तुभ देसाई आणि आशा रसाळताई, बाकी घेऊ का नाव सगळे? वेळ कमी आहे. भाई शेरकर, जलाल, फैजल जलाल, सर्व काँग्रेस, शकील खान, विमल ठक्कर आणि सर्व पदाधिकारी काँग्रेसचे आणि उबाठा, मनसे या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सचिन एक लढवय्या कार्यकर्ता आहे, लढणारा आहे आणि नेहमी गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलं, पण जिथं काम केलं तिथं प्रामाणिकपणे काम केलं आणि नेहमीच त्यांनी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या बरोबर सलोख्याचं नातं निर्माण केलं, जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं. आणि या भागामध्ये तसं बघायला गेलं तर निवडणुकांपुरतं आपण पक्षीय राजकारण करतो, परंतु निवडणुका संपल्या की सगळेजण हातात हात घालून या ठिकाणी विकासाच्या कामामध्ये एकत्र येत असतात. कल्याण डोंबिवलीत आता आपल्याकडे एकसे एक बडकर बॅट्समन आहेत. धोनी आहे, विराज आहे, रोहित आहे, सूर्यकुमार आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम ऑलराऊंडर आहे, चौकार षटकार ठोकणारी आहे, विरोधकांची दांडी गुल करणारी आहे. आणि आता सचिन आलेला आहे.
आणि म्हणून आता ही जी काही टीम आहे, ही टीम येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीची टीम जिंकणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे आणि म्हणून सचिन पोटे यांचं मी स्वागत करत असताना एक लढवय्या कार्यकर्ता शिवसेनेमध्ये आलेला आहे.
बाबासाहेब बाळासाहेब
तसं बघायला गेलं तर त्याचं जे काही 80% समाजकारण, 20% राजकारण, हा त्याचा पिंड आपण पूर्वीपासून पाहिलेला आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो,
शिवसेनेमध्ये देखील आपण 80% समाजकारण, 20% राजकारण.
लाडक्या बहिणी सगळ्या बसलेल्या आहेत 4 वाजल्यापासून. आपलं मनापासून.
सगळे कॅमेरामॅन सगळे खाली या.
कल्याण शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सचिन पोटे, त्यांची पत्नी जान्हवी पोटे, मनसेचे कौस्तुभ देसाई आणि त्यांची पत्नी कस्तुरी देसाई साहेब.
एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांची विनंती आहे, सगळे कॅमेरामॅन मोबाईल, सगळे कॅमेरामॅन प्लीज खाली या. साहेबांची सूचना आहे, सगळे कॅमेरामॅन प्लीज खाली या. तुम्हाला जे फुटेज हवे ते सगळं खालून घ्या.
काँग्रेसचे काही पदाधिकारी यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जॉईन केली.
स्टेजवर कोणी उभं राहणार नाही. प्लीज प्लीज सगळे कॅमेरामॅन खाली. यानंतर मी गोपालजी लांडगे साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती सचिन पोटे यांना करेन. गोपालजी लांडगे साहेब.
झिपऱ्याला पहिला खाली घ्या.
धन्यवाद. मी सगळ्यांना आसनस्थ होण्याची विनंती करेन.
तोच ना तो झिपरे मध्ये घुसतो 100 पण टाकलं त्या माधरचो देतो तो कायचा घोसाडा.
आणि जोरदार टाळ्यात आपण सचिनजी पोटे, सचिन दत्तात्रय पोटे यांचं इथे शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या खऱ्या विचारांमध्ये ज्या संघटनेमध्ये स्वागत करतो. सोबत आहेत सौ जान्हवीताई सचिन पोटे यांचं देखील शिवसेनेत खूप खूप स्वागत. जलाल साहेब यांना विनंती आहे, त्यांनी देखील यायचं. फैजल जलाल साहेब, कस्तुरी निकम सर,
कौस्तुभ देसाई, त्याचबरोबर कस्तुरी देसाई नगरसेविका.
नितीन निकमजी यांची पत्नी आशा रिसाळताई, आशा रिसाळ, सरिता निकम, सरिता निकम यांचं देखील होणार आहे पक्षप्रवेश. सरिता निकम, रसाळताई, सर्व मान्यवरांचं इथे होणार स्वागत.
सरिताताई निकम यांचा देखील आपण पक्षप्रवेश करणार आहोत. सरिताताई पुढे यायचंय. सरिताताई पुढे या. सरिताताई. विमल ठक्कर, विमल ठक्कर, शकील खान, आशाताई रसाळ प्लीज पुढे या. शकील खान, प्रवीण साळवे, लिओ मॅकेंद्रा, प्रशांत सिंग, गांगुली सर, गांगुली सर, जरा प्लीज सगळे कॅमेरामॅन सगळे थोडे बाजूला व्हा, कोणाचाही फोटो मिळत नाही. शकील खान साहेब. सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, त्यात कल्याण पश्चिम काँग्रेसचे सन्माननीय विमल ठक्कर, काँग्रेस कल्याण पूर्व शकील खान, प्रदीप साळवे, मनोज सरजीने, लिओ मॅकनॉय, काँग्रेसचे उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष आणि काँग्रेसचे NSUचे सरचिटणीस रोहित कदम, त्याचबरोबर प्रशांत सिंग, स्वस्तिक गांगुली, आमचे बॉबी दादा, मनपूर्वक स्वागत. बॉबी दादा, जावेद जावेद सय्यद साहेब, खूप खूप स्वागत. त्याचबरोबर फैजल जलाल.